नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की झिरोधामध्ये शेअर कसा बाय करायचा. तर त्यासाठी तुम्हाला तुमचं काईट अकाउंट लॉग इन करून घ्यावं लागेल. काईट लॉग इन केल्यावर तुमच्यासमोर खाली काही ऑप्शन्स येतात. तिथे जो फर्स्ट ऑप्शन आहे वॉचलिस्ट, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. वॉचलिस्टला क्लिक केल्यावर तुमच्यासमोर वॉचलिस्ट ओपन होईल. तर तिथे जे बॉक्स दिलेला आहे सर्च अँड ॲड, तिथे तुम्हाला जो स्टॉक बाय करायचा आहे तो स्टॉक आधी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे वॉचलिस्टमध्ये. तर जस्ट मी तुम्हाला आता इथे एक स्टॉक मी तुम्हाला इथे ॲड करून दाखवते. मी या व्हिडिओमध्ये कोणताही स्टॉक रेकमेंड तुम्हाला करत नाही आहे. तर मी आता इथे टाटा स्टील हा स्टॉक आहे तो मी तुम्हाला ॲड करून इथे दाखवते. तर तुमच्यासमोर बघा टाटा स्टीलचे दोन स्टॉक शो होत असतील, एक NSEमध्ये आहे आणि एक BSEमध्ये आहे. टाटा स्टील हे NSEमध्ये सुद्धा लिस्टेड आहे आणि BSEमध्ये सुद्धा लिस्टेड आहे. तर तुम्ही कोणताही एक्सचेंजमध्ये स्टॉक बाय करू शकता. तर आता हा स्टॉक आपल्याला वॉचलिस्टमध्ये ॲड करण्यासाठी इथे जो प्लसचा सिम्बॉल दिलेला आहे तर प्लसच्या साईनवर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. प्लसवर आपण क्लिक केल्यावर इथे बॅकचा ऑप्शन आहे, बॅकला क्लिक केलात की हा स्टॉक इथे तुम्हाला ॲड झालेला दिसेल. आता आपल्याला हा स्टॉक बाय करायचा आहे तर आपल्याला इथे टाटा स्टीलवर क्लिक करावं लागेल. तर मी क्लिक केलं इथे, तर तुम्हाला शो होत असेल की इथे बाय आणि सेल हे दोन ऑप्शन शो होत आहेत. त्याच्याचवर तुम्हाला इथे रेटसुद्धा शो होतोय की आता काय रेट चालू आहे सध्या. तर आता आपण इथे बायवर क्लिक करून घेऊया. बायवर क्लिक केल्यावर इथे आता ही बायची विंडो ओपन झालेली आहे. तर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन शो होत असतील. तर पहिलं तर आपल्याला इथे रेग्युलर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली क्वांटिटी दिली असेल, तुम्हाला किती क्वांटिटी बाय करायची आहे त्या तुम्हाला इथे मेन्शन करायच्या आहेत. तुम्हाला जर 10 क्वांटिटी घ्यायच्या असतील तर तुम्ही 10 क्वांटिटी मेन्शन करू शकता. तुम्हाला 5 क्वांटिटी घ्यायच्या असतील तर 5, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटी घ्यायच्या असतील ते तुम्ही इथे मेन्शन करू शकता. तर मी आता इथे 5 क्वांटिटी मेन्शन करते. क्वांटिटी मेन्शन केल्यावर इथे तुम्हाला खाली प्राईससुद्धा शो होते बघा, अमाऊंट म्हणून लिहिलेलं आहे तिथे. त्यानंतर इथे खाली ऑप्शन आहे लिमिट म्हणून. आता जो रेट चालू आहे वरती तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर. तर तुम्हाला समजा हा स्टॉक 168ला बाय करायचा असेल तर इथे आपण रेट चेंज करू शकतो. मी इथे 168 करू शकते. जर समजा तुम्हाला मार्केट रेटला बाय करायचं असेल तर इथे जे दोन ॲरो दिलेत तुम्ही इथे क्लिक केलात तर इथे मार्केट लिहून येईल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला प्राईस तिथे एंटर करायची गरज नाही आहे. तर आता रेट जास्त चालू आहे, 170 चालू आहे, पण मला हा स्टॉक 160ला बाय करायचा आहे तर मी इथे 160 टाईप करून घेते. तुम्हाला जी प्राईस हवी असेल ती तुम्ही इथे मेन्शन करू शकता.
प्राईज मेन्शन केल्यावरती तुम्हाला इथे खाली दोन ऑप्शन शो होत असतील, इंट्राडे आहे आणि लाँग टर्म आहे. जर तुम्हाला हा स्टॉक इंट्राडेमध्ये बाय करायचा असेल तर तुम्ही इंट्राडे सिलेक्ट करू शकता. इंट्राडेमध्ये जर तुम्ही स्टॉक बाय केला तर तो तुम्हाला सेम डे स्क्वेअर ऑफ करावा लागेल आणि जर तुम्ही लाँग टर्ममध्ये स्टॉक घेत असाल तर तो तुम्ही होल्ड करू शकता. तुम्हाला जर त्याची डिलिव्हरी घ्यायची असेल तर तुम्हाला लाँग टर्म हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर मी आता इथे लाँग टर्म सिलेक्ट केलेला आहे. लाँग टर्म सिलेक्ट केल्यावर आपल्याला खाली आता इथे मोर म्हणून एक ऑप्शन आहे, तर मी इथे मोरला क्लिक केलं आहे. तर इथे जे ऑप्शन आहेत स्टॉप लॉस, GTT हे आपल्याला ऑफ ठेवायचे आहेत सध्या तरी. त्यानंतर तुम्हाला इथे आता मी क्वांटिटी मेन्शन केली आहे, प्राईस मेन्शन केली आहे, तर तुम्हाला इथे खाली अमाऊंट शो होत असेल बघा. जर मला 5 क्वांटिटी 168 या रेटने बाय करायचं असतील तर मला 840 रुपीज लागणार. माझ्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये ते असावे लागतील तरच हा स्टॉक बाय होईल. आणि आपल्याला इथे आता खाली स्वाईप टू बायला क्लिक करायचं आहे. बरोबर, हे असं प्लेस म्हणून तुम्हाला आलं आहे, म्हणजे आपली ऑर्डर प्लेस झालेली आहे. आता जी ऑर्डर आपली प्लेस झाली आहे ती आपल्याला इथे वॉचलिस्टच्या बाजूला जे ऑर्डर्स लिहिले तिथे आपल्याला ती शो होईल. इथे काही ऑप्शन्स आहेत, ओपन आहे, एक्झिक्युटेड आहे, GTT आहे, बास्केट्स आहे. तर आपण जी ऑर्डर आता प्लेस केली ती आपल्याला इथे ओपनमध्ये शो होते, कारण सध्या जी LTP चालू आहे ती 170.22 चालू आहे आणि आपण जी प्राईस मेन्शन केली आहे ती 168 मेन्शन केली. जर हा स्टॉक बाय झाला तर तो आपल्याला इथे एक्झिक्युटेडमध्ये शो होईल. जर समजा तुम्हाला ही ऑर्डर मॉडिफाय करायची असेल किंवा कॅन्सल करायची असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला इथे मॉडिफाय आणि कॅन्सल हा ऑप्शन येईल. तर आता समजा मला हा स्टॉक जो रेट आहे त्या रेटला जर मला बाय करायचं असेल तर मी मॉडिफायला क्लिक केलं इथे आणि आपण आता इथे चेक करू की आपण जी प्राईस मेन्शन केली आहे ती आपण 168 मेन्शन केली. तर इथे जो ॲरो आहे त्या ॲरोला मी क्लिक केलं आणि इथे मार्केट सिलेक्ट केलं. मार्केट सिलेक्ट केल्यावर जो मार्केट रेट असेल त्या रेटला हा स्टॉक बाय होईल. तर मी इथे मार्केट सिलेक्ट करून इथे मॉडिफायला क्लिक करायचं आहे आपल्याला. तर मी मॉडिफायला क्लिक करते, तर सबमिटेड म्हणून इथे आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की हे बघा ही ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. तर ऑर्डर कंप्लीट झाल्यावर तुम्हाला इथे या विंडोमध्ये शो होतं, एक्झिक्युटेडच्या विंडोमध्ये. तर हा स्टॉक आपला 170.28 या प्राईजने बाय झालेला आहे आणि खाली आपल्याला CNC लिहिले. CNC म्हणजे कॅश अँड कॅरी. हा आपण लाँग टर्ममध्ये घेतलेला स्टॉक आहे. त्यानंतर आता हा स्टॉक आपला जो बाय झाला आहे तो आपल्याला इथे पोर्टफोलिओमध्ये जाऊन पोझिशनमध्ये सुद्धा आपल्याला शो होतो. इथून पण आपण चेक. या व्हिडिओमध्ये आपण स्टॉक बाय कसा करायचा हे पाहिलं. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्टॉक कसा सेल करायचा हे बघणार आहोत. तर तुम्हाला अशा प्रकारे अजून काही काईट रिलेटेड काही व्हिडिओज बघायचे असतील तर तुम्ही मी जो स्क्रीनवर नंबर शेअर केलेला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा काही अजून डाऊट क्वेरीज असतील तुमच्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तर त्या रिलेटेड आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.